शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पुढील आठवड्यामध्ये मदतीची घोषणा करून दिवाळीपूर्वी ही मदत देणार असं देखील फडणवीसांनी म्हटलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण सहा निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विदर्भामध्ये तीन दिवस तुरळक पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. परतीच्या पावसाची सामान्य तारीख पंधरा ऑक्टोबर. पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विदर्भामध्ये आठ ऑक्टोबरपासून पाऊस कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच परतीचा सामान्य पाऊस हा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होतो असे प्रादेशिक हवामान विभागाने स्पष्ट केलेले आहे. नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आस असून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला होता. सप्टेंबरमधील पीक नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आलेले आहे. सोने चांदीच्या दरवाढीने दसऱ्याला घटली खरेदी. दोन ऑक्टोबर रोजी प्रति दहा ग्रॅम सोन्याचा दर हा एक लाख अठरा हजार सहाशे नव्वद रुपये बघायला मिळाला, तर चांदीचा प्रति किलो दर एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे बेचाळीस रुपये बघायला मिळाला. अतिवृष्टीमुळे जिरायती शेती उद्ध्वस्त झालेली असून शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यामध्ये गेलेले आहे. सोयाबीन, कापूस, मका आणि तूर पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण तीन पॉईंट एकोणतीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले आहे. दारिद्र्यरेषेखालील यादीमध्ये आमचा समावेश कधी होणार? गरीब असून सुद्धा योजना मिळेना, धनाढ्यही घेतायत विविध योजनांचा लाभ. शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये सत्तावीस कोटी रुपयांचे वाटप रखडलेले आहे. आर्थिक अडचण निर्माण झालेली असून शेतकऱ्यांचे नियोजन कोलमडलेले आहे. नवे सोयाबीन विक्रीला आलेले असून दर मात्र तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. सततच्या पावसाने एकरी ॲव्हरेज घसरलेला आहे. नैसर्गिक आपत्तीचे सप्टेंबरमध्ये सर्वाधिक बळी गेलेले असून अवकाळी आणि अतिवृष्टीने सहा महिन्यांमध्ये घेतले पंधरा बळी. मालेगाव तालुक्यामध्ये पंधरा हजार हेक्टरवरील पिकांचे पंचनामे करण्यात आलेले असून दोनपेक्षा अधिक कर्मचारी युद्धपातळीवरती कामकाज करण्यात येत आहे. आठ दिवसांमध्ये उर्वरित पंचनामे होणार पूर्ण. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी, भास्कर भगरे म्हणाले. मुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना दिले पत्र, पाठपुरावा करणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये ओल्या दुष्काळाची मागणी केली जाते. संतप्त शेतकरी झाडावरती चढले, पाच तास थरार चालू होता. धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आले. राज्यामधील महापूर तसेच ढगफुटीला नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा, याचिका दाखल करण्यात आलेली आहे. एन डी आर एफ निकषांच्या तिप्पट मदत करण्याचा शासनाला आदेश देण्याची विनंती करण्यात आली. घरकुलांच्या बांधकामामध्ये परळी तालुका जिल्ह्यामध्ये प्रथम आलेला असून अतिवृष्टीनंतर गती मंदावली. राज्यामध्ये बीड जिल्हा प्रथम असून दिवाळीपर्यंत पन्नास हजार घरकुलांचे नियोजन करण्यात आलेले आहे.
सोयाबीन उत्पादकांची लूट होत असून वजन, आर्द्रता मापामधील दोषांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. सेवा केंद्रामधील चालकांची मनमानी होते. कागलमध्ये नागरिकांना त्रास दिला जातोय. केंद्राची संख्या वाढवावी, दिवसभर सेवा सुरू ठेवण्याची होते मागणी. द्राक्ष घडांबाबत उत्पादक चिंतेमध्ये सापडले. सततच्या पावसाने द्राक्षबागा उत्पादक अडचणीमध्ये आलेले असून उत्पादनावरती होणार परिणाम. आणि शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले असून कडेगाव तालुक्यामध्ये ऊस, सोयाबीनसह भाजीपाला पिकांना मोठा फटका बसलेला आहे. तातडीने पंचनामे करा तसेच कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. गोदाकाठाला महापुराचा तडाखा बसलेला असून पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी झाले हवालदिल. इंग्लज पूर्व भागामध्ये सोयाबीन काढणीस वेग आलेला असून सततचा पाऊस आणि किडीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता, पिकांचे झाले मोठे नुकसान. मंगेश साबळे यांच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन, पालकमंत्र्यांच्या आश्वासनानंतर सुद्धा उपोषण सुरूच आहे. परतीच्या पावसाने पिकांची मोठी हानी झालेली असून बोरगाव परिसरामध्ये काढणीस आलेला भुईमुग पाण्यामध्ये सडतोय. धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनावेळी तणाव निर्माण झाला. प्रशासनाने दखल न घेतल्याने संतप्त शेतकऱ्यांचा उद्रेक होतोय. तर सरकारला श्वास घेणे सुद्धा अवघड होईल. आमदार रोहित पवार यांनी सरकारला दिला तेरा तारखेचा अल्टिमेट. नाशिक जिल्ह्यामध्ये यंदा सत्त्याण्णव पॉईंट सहा टक्के पाऊस झालेला असून नांदगाव तालुक्यामध्ये सर्वाधिक एकशे चौतीस पॉईंट दोन टक्के पावसाची नोंद करण्यात आली. अतिवृष्टीने शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. मडोली परिसरातील शेतकऱ्यांना भरघोस मदतीची अपेक्षा. मका, केळी, डाळिंब, ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. शासकीय मदतीकडे लागले लक्ष. अतिवृष्टी व महापुरामुळे भाज्यांचा भाव हा तिप्पट झालेला आहे. गृहिणींचे महिन्याचे बजेट कोलमडलेले असून भेंडी, गवार, काकडी, भोपळा दर वधारलेले आहे. अतिवृष्टीग्रस्तांना धान्य वाटपाबाबत संभ्रम निर्माण. एक हजार कुटुंबांना धान्य वाटपाचा दावा, मात्र बाधितांची प्रतीक्षा अजून सुद्धा कायम आहे. मरवडे परिसरातील नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. शेतामध्ये साचले पाणी, तलाव, विहिरी भरल्या तुडुंब. महाविस्तार ॲप्लिकेशन देणार शेतकऱ्यांना सल्ला, पिकांवरील रोगही बसल्या ठिकाणी करणार. परतीच्या पावसाने स्ट्रॉबेरी लागवडीवरती परिणाम, शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत असून पाण्याचा निचरा न झाल्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव. सौर ऊर्जेमध्ये पुणे, सोलापूर, साताऱ्याची आघाडी, सहा हजार पाचशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना मिळाली कृषी पंपांसाठी दिवसावीज. कोयना धरणग्रस्तांचे जलसमाधी आंदोलन, अभयारण्यग्रस्तांचाही सहभाग नोंदवण्यात आला. पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित असल्याने निषेध व्यक्त केला जातोय. पावसामुळे द्राक्षांची फळछाटणी ही पंधरा दिवस लांबणीवरती गेलेली असून शासनाकडून भ्रमनिरासा सरसकट भरपाईची केली जाते मागणी. ऊस बिलातून पूरग्रस्त निधी वसूल करू देणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा देण्यात आला इशारा.
कोकण किनारपट्टीला शक्तिवादळाचा धोका निर्माण झालेला आहे. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ सक्रिय झालेले असून मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच वेगवान वारे वाहणार, चार दिवस सतर्कतेचा इशारा देण्यात आला. यंदा बरसला वीस टक्के अधिक पाऊस, गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकोणपन्नास टक्के कमी, कडेगावमध्ये सर्वाधिक कमी. महाज्योतीला दीड हजार कोटी रुपये, ओबीसींसाठी त्रेसष्ट वसतिगृहे, ओबीसींसह कोणत्याही समाजावरती अन्याय होणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. लाडक्या बहिणींची ई केवायसीमधील तांत्रिक अडचण लवकरच दूर करणार, महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती प्रदान करण्यात आली. महाराष्ट्रासाठी दोन हजार सव्वीस हे पदभरती वर्ष, राज्य रोजगार मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. अतिवृष्टीमुळे देवळाली प्रवरातील बत्तीस गावांमध्ये नुकसान झालेले असून सरसकट पंचनामे करा, आमदार गोगलेंचे जनता दरबारामध्ये आदेश. परतीच्या पावसामुळे बळीराजा संकटामध्ये सापडलेला असून उभे भातपिके आडवी झाली, बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी, पंचनामे करण्याची करण्यात येते मागणी. चुकीचे कुणबी दाखले दिल्यास अधिकारी जबाबदार राहणार, ओबीसी उपसमिती अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून देण्यात आली माहिती. पेण तालुक्यातील पंचनाम्यांना सुरुवात झालेली असून हजारो हेक्टर पीक क्षेत्रांचे पंचनामे करण्यात आले. शेतकऱ्यांनी सहकार्य करावे, तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्याकडून माहिती. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू असून पालकमंत्र्यांचे आश्वासन, शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या मंत्र्यांसमोर आपल्या व्यथा. तीन महिने केलेले कष्ट क्षणभरामध्ये मातीमोल झाले, डोळ्यांमधील अश्रू थांबेना, अनेक ठिकाणी पंचनाम्यासाठी कसरत सुरू असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची करण्यात येते मागणी. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर आम्ही मंत्र्यांना फिरू देणार नाही, काँग्रेसचा सरकारला इशारा, कर्जमाफीची सुद्धा हीच योग्य वेळ असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. प्रकाशा परिसरातील शेतामध्ये कापूस वेचणी कामाला बिबट्याचा अडसर, शेत शिवारामध्ये बिबट्याचा मुक्त संचार, मजुरांमध्ये भीतीचे वातावरण असून उपाययोजना करण्याची गरज. मधून आवक, गिरणेमधून विसर्ग करण्यात आला. सहा दरवाजे उघडून दोन हजार चारशे पंच्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून हतनूरमधून दहा हजार सातशे तीन क्युसेकचा विसर्ग करण्यात आला. सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवासच्या लाभार्थ्यांकडे दीड कोटी रुपये अडकले, घर बांधण्यास असमर्थता, पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला. लाडक्या बहिणींना ओ टी पी येईना, पंधराशे रुपये मिळेना, सर्व्हर ठप्प झालेले असून केवायसी करणार तरी कसे, थकीत हप्ते एकत्र मिळणार का, बहिणींचा सवाल. ऊस नसताना महाकाली चालला, पीक बहरल्यावरती मात्र तो बंद पडला, माळरानावरची कटू कहाणी, कारखाना ऊसाशी असताना सुद्धा गाळपासाठी शेतकऱ्यांच्या नशिबी दूरचा प्रवास. पीक विमा योजनेची रक्कम अद्याप सुद्धा न मिळाल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. आरोस परिसरामध्ये आंबा काजू उत्पादक बागायतदार संघाने वेधले जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष.
दसऱ्याला राज्यामध्ये एकवीस हजार ट्रॅक्टर खरेदी करण्यात आले. शंभर कोटींच्या वरती उलाढाल झालेली असून गतवर्षीपेक्षा दुप्पट खरेदी करण्यात आलेली आहे. जीएसटी दरामध्ये कपात, अनुदानामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होतोय. भूमिहीन शेतमजूर अल्पभूधारकांना म्हैस खरेदीसाठी विनातारण कर्ज द्या, हसन मुश्रीफ म्हणाले. गोकुळच्या सुपरवायझरांना दिले टार्गेट, पशुखाद्यांच्या दर्जाकडे लक्ष द्या असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. Pik Vima योजना शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेले असून एक रुपया Pik Vima योजना बंद केल्यामुळे शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान. ऐन हंगामामध्ये केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले, व्यापाऱ्यांकडून सुद्धा होते अडवणूक, खर्च लाखामध्ये आणि उत्पन्न मात्र हजारामध्ये. किती वेळ उभे ठेवणार, निराधारांना शासनाचा आधारच नाही, वयोवृद्धांना होतोय नाहक त्रास, बँक व तहसील कार्यालयाच्या चकरा मारण्याची पाळी. पावसाळा संपून सुद्धा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. परतीच्या पावसाची परत एंट्री, दोन दिवसांपासून बरसत आहेत सरी. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकशे पंचवीस कोटी रुपयांचे चुकारे आले, खात्यावरती वळवण्यास सुरुवात करण्यात आली. एकशे चोवीस कोटी रुपयांच्या निधीची प्रतीक्षा असून शासकीय धान खरेदी सुरू. धान पिकावरती तुडतुडा रोगाचे वाढते आक्रमण, करपा व कडकरपा रोगासाठी उपाययोजना. तांत्रिक अडथळ्यावरती मात, गडचिरोली जिल्ह्यामध्ये शहाण्णव पॉईंट पंधरा टक्के खरीप ई पीक पाहणी करण्यात आली. मुदतवाढीमुळे मिळाला दिलासा, चार तालुक्यांमध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांनी नोंदवला पिकांचा पेरा. हंगाम धोक्यामध्ये तरीसुद्धा आठशे चौवेचाळीस गावांची नजर आणेवारीकडे, पन्नास पैशांपेक्षा अधिक रब्बीचे चौदा गावे वगळली. भंडारा जिल्ह्याची नजरअंदाज पैसेवारी एक्क्याऐंशी पॉईंट आठ टक्के, सर्वाधिक पैसेवारी लाखनी तालुक्याची. धामणगावमध्ये नवीन सोयाबीन खरेदीला चार हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा मिळतोय भाव. परभणी जिल्ह्यामध्ये सत्तर कोटींची बिले थकली, कंत्राटदारांचे निघाले दिवाळे. जलजीवन मिशनची कामे ठप्प झालेली असून दिवाळीमध्ये तरी निधीचा अंधार दूर होणार का, संतप्त सवाल. धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेले असून पंचनामे पुनर्तत्वाकडे, चार दिवसांमध्ये प्रशासनाकडून होणार अहवाल तयार, बाधित क्षेत्रामध्ये होऊ लागली वाढ. अनेक गावांमध्ये जनावरांना चौतीस पॉईंट पाच टन चाऱ्याचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा, सहा तालुक्यांमधील अनेक शेतकऱ्यांना चारा पुरवठा. साडेचार महिन्यांमध्ये दुप्पट पाऊस झालेला असून जिल्ह्याची नोंद गेली हजारी पार. धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची सरासरी अवघी सहाशे तीन मिलीमीटर, प्रत्यक्षामध्ये एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पावसाची झाली नोंद. किनवट तालुक्यामध्ये एकशे पंधरा दिवसांच्या पावसाळ्यामध्ये एकाहत्तर दिवस पाऊस झालेला असून तीन वेळा अतिवृष्टीने ओल्या दुष्काळाचे संकट गळत. नांदेड परिसरामध्ये सोयाबीनला फुटले कोंब, साहेब सांगा शेतकऱ्यांनी जगायचे तरी कसे, अतिवृष्टीने खरीप हंगामातील पिके गेली वाया. अखेर गोदावरी शांत झाली, पण संकटाची लाट मात्र अजून सुद्धा कायम आहे. विष्णुपुरीचे दरवाजे तब्बल पंधरा दिवसांनी झाले बंद, हजारो हेक्टर शेतीसह घरांना बसला मोठा फटका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.